Chhava हा फूट पाडणारा चित्रपट आहे, पण त्याचा महत्त्वाचा उद्देश हे शौर्य दाखवणं असं आहे, असं वक्तव्य केलंय बॉलिवूडमधील लोकप्रिय संगीतकार ए आर रहमान यांनी. पण ए आर रहमान यांनी केलेल्या वक्तव्यानंतर सोशल मीडियासह सर्वत्र त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका झाली. त्यानंतर ए आर रहमान यांनी शेअर केलेल्या व्हिडिओमधून काय प्रतिक्रिया दिली आणि हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. बीबीसी एशियन नेटवर्कला दिलेल्या मुलाखतीमध्ये ए आर रहमान यांना तुम्ही म्हणालेलात की छावा चित्रपटाला दिलेल्या संगीताचा तुम्हाला अभिमान आहे, पण छावा हा चित्रपट फूट पाडणारा आहे असं तुम्हाला वाटतं का, असं विचारल्यानंतर ते म्हणाले, हो, छावा हा फूट पाडणारा चित्रपट आहे, पण या चित्रपटाचा महत्त्वाचा उद्देश हा शौर्य दाखवणं हा आहे. मी जेव्हा दिग्दर्शकाला विचारलं की तुम्हाला या चित्रपटासाठी मीच का हवा आहे, तेव्हा ते म्हणाले की आम्हाला फक्त तुम्हीच हवे आहात. हा चित्रपट पाहण्यासाठी खरं तर छान आहे आणि लोकही हुशार असतात. तुम्हाला वाटतं का की त्यांच्यावर चित्रपटाचा प्रभाव होणार आहे? काय खरं आणि काय खोटं याची समज त्यांना आहे आणि ते त्यातून तीच गोष्ट घेतात जी त्यांना पटते आणि हीच खूप चांगली गोष्ट आहे. आठ वर्षांपूर्वी सत्ता बदल झाल्यामुळे सर्जनशील नसलेल्या लोकांकडे निर्णय घेण्याची ताकद आली आणि याचं एक कारण कदाचित सांप्रदायिकही असू शकतं असं म्हटलेलं. त्यामुळे त्यांच्या या वक्तव्यानंतर बॉलिवूडमधील लोकप्रिय गीतकार जावेद अख्तर, गायक शान आणि अभिनेत्री कंगना रनौत यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली. ए आर रहमान यांनी छावा आणि इंडस्ट्रीबद्दल केलेल्या वक्तव्यानंतर झालेल्या टीकेनंतर इंस्टाग्रामवर व्हिडिओ शेअर करत स्पष्टीकरण दिलं. इंस्टाग्रामवर व्हिडिओ शेअर करत ए आर रहमान म्हणाले, प्रिय मित्रांनो, संगीत नेहमीच माझ्यासाठी लोकांना जोडण्याचे, आनंद देण्याचे आणि संस्कृतीचा सन्मान करण्याचे माध्यम राहिले आहे. भारत माझी प्रेरणा आहे, माझा गुरु आहे आणि माझे घर देखील आहे. मला समजतंय की कधी कधी विचारांबद्दल गैरसमज होऊ शकतो. मी कधीही कोणाच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न केला नाही आणि म्हणूनच मी आशा करतो की लोक माझ्या प्रामाणिक भावना समजून घेतील. भारतीय असल्याचा मला अभिमान आहे आणि त्यामुळेच मला स्वतःला मोकळेपणानं व्यक्त करता येतं आणि देशातील विविध संस्कृतीचा उत्सव संगीतातून साजरा करण्याची संधी मिळते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासमोर झाला सादर करणे, तरुण नागा संगीतकारांना सहकार्य करणे, सनशाईन ऑर्केस्ट्राचं मार्गदर्शन करणं, भारताचा पहिला multicultural virtual brand Secret Mountain तयार करणे आणि हान्स झिमर यांच्यासह रामायणसाठी संगीत करणे हा प्रत्येक प्रवास माझ्या उद्देशाला अधिक मजबूत बनवत आहे. मी या देशाचा ऋणी आहे. इतिहासाचा सन्मान करणारे आणि भविष्यात प्रेरणा देणारे संगीत बनवण्यात मी नेहमीच तत्पर आहे. जय हिंद, जय हो, अशी प्रतिक्रिया ए आर रहमान यांनी इंस्टाग्रामवर शेअर केलेल्या या व्हिडिओमधून दिली आहे. ए आर रहमान यांच्या या वक्तव्याबद्दल आणि त्यांनी दिलेल्या स्पष्टीकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी loksatta ला फॉलो करा.